जय शिवराय मित्रांनो. लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर आहे. आता महिलेच्या खात्यावर 1500 रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे आणि त्यासाठी आता तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. या तारखेत आता या महिलेच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही अशाही महिलेच्या आता खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर आतापर्यंत 2 हप्त्याचं वितरण हे करण्यात आलेले आहे. या महिलेला सुद्धा 1500 रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, आता या तारखी कोणत्या असणार आहेत, कोणत्या तारखेत हे पैसे जमा केले जाणार आहे आणि त्यासाठी काही महत्त्वाचं काम असणार आहे. हे महत्त्वाचं काम केल्यानंतर या महिलेच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. एकंदरीत महिलेच्या खात्यावर आतापर्यंत शिंदे सरकारच्या माध्यमातून 1500 रुपये महिन्याप्रमाणे 2000 दोन हप्त्याचे हे वितरण करण्यात आले होते. म्हणजेच 3000 रुपये आतापर्यंत महिलेच्या खात्यावर हे जमा करण्यात आले होते. बऱ्याच महिलेच्या आतापर्यंत आधार अपडेट नसल्याकारणाने त्या महिलेच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले नाही. अशा महिलेच्या खात्यावर आता पैसे हे जमा केले जाणार आहेत. म्हणजे ज्या महिलेने आपलं आधार कार्ड अपडेट केलेले, त्याचबरोबर आपलं आधार कार्ड बँकेसोबत संलग्न केलेले म्हणजेच लिंक केलेले, अशा महिलेच्या खात्यावर आता 1500 रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. म्हणजेच ज्या महिलेला एकही रुपया मिळाला नव्हता अशा महिलेच्या खात्यावर आता 4500 रुपये हे वितरित केले जाणार आहे. आणि ज्या महिलेला आतापर्यंत 3000 रुपये हे मिळाले होते अशा महिलेच्या खात्यावर 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये हे वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, रायगड या ठिकाणी आता एक महत्त्वपूर्ण सभा पार पडणार आहे शिंदेबाई साहेबाची, एकनाथभाई शिंदेची. आणि या सभेच्या अंतर्गत, या रायगडच्या सभेच्या अंतर्गत या महिलेच्या खात्यावर आता याचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजे ज्या महिलेला आतापर्यंत एकही रुपया मिळाला नव्हता अशा महिलेच्या खात्यावर 4500 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलेला आतापर्यंत 3000 रुपयाचं वितरण करण्यात आलं होतं अशा महिलेच्या खात्यावर 1500 रुपयाचं हे वितरण केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. 100% याच तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, महिलांनो, आपण या व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.